नमस्कार, मी गौरी पैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक तेरा डिसेंबर, पाहूया टॉप टेन घडामोडी. महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार हा उद्या होण्याची शक्यता असून राजभवनात शपथविधीच्या तयारीला आता सुरुवात झाल्याचे समोर येते. शनिवारी सकाळी अकरा वाजता किंवा सायंकाळी चार वाजता नव्या मंत्र्यांचा शपथविधी हा होणार असल्याची माहिती आता समोर येते. महायुती सरकारच्या मंत्रिपदाच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब झालं असून उद्या नवीन मंत्री शपथ घेणार आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीप्रमाणे राष्ट्रवादीचे दहा, शिवसेनेचे बारा आणि भाजपचे एकवीस मंत्री हे शपथ घेणार आहेत. त्यामध्ये कॅबिनेट आणि राज्यमंत्रीपदाचा देखील समावेश आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस महाविकास आघाडीला महाराष्ट्रात मोठं यश मिळालं होतं. त्यामध्ये तेरा जागांसह काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला होता. मात्र विधानसभा निवडणुकींमध्ये काँग्रेससह महाविकास आघाडीचं पानिपत झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे ह्या पराभवाची जबाबदारी स्वीकारत नाना पटोले यांनी पदमुक्त होण्याची इच्छा आता व्यक्त केली आहे. महाराष्ट्रातील काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदावरून मला मुक्त करा अशा आशयाचं पत्र नाना पटोले यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना देण्यात आल्याचं सूत्रांची माहिती आहे. कर्जत जामखेडचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांची आई सुनंदा पवार यांनी एक मोठं विधान केलंय. कुटुंब म्हणून आता एकत्र आलं पाहिजे असं त्यांनी म्हटलंय. त्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, सुनंदा पवार यांची प्रतिक्रिया स्वागतार्ह आहे, फक्त उशीर झाला. काही महिन्यांपूर्वी षण्मुखानंद सभागृहात मेळावा झाला, त्यावेळी अजितदादांनी हेच म्हटलं होतं, एकत्र आपण पुढे गेलं पाहिजे. मला विरोधी पक्षनेते नको, संघटनेचं पद या मागणी देखील अजितदादांनी केली होती. त्यावेळी हे मान्य केलं असतं तर राष्ट्रवादीत दोन गट झाले नसतं, असं विधान अमोल मिटकरींनी केलं आहे. लोकसभा पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी ह्या पहिल्यांदाच खासदार म्हणून संसदेत पोहोचल्यात. त्यानंतर आज पहिल्यांदाच प्रियंका गांधी यांनी लोकसभेत भाषण केलं. भाषणाच्या सुरुवातीलाच प्रियंका गांधी यांनी तेरा डिसेंबर रोजी दहशतवादी हल्ल्यावेळी संसदेच्या सुरक्षा करत असताना शहीद झालेल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना श्रद्धांजली अर्पण केली. संसदेतील आपल्या पहिल्याच भाषणात खासदार प्रियंका गांधी यांनी उन्नाव बलात्कार पीडितेच्या वेदना देखील सभागृहासमोर मांडल्या. संसदेत विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमधील गोंधळ आजही सुरूच राहायचं पाहायला मिळालं. राज्यसभा सभापती जगदीप धनखड यांच्या विरोधात इंडिया आघाडीने अविश्वास प्रस्तावाची नोटीस दिली. यानंतर आज राज्यसभेचे विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे आणि जगदीप धनखड यांच्यात चांगलीच खडाजंगी पाहायला मिळाली. यानंतर राज्यसभेचे कामकाज आजच्याच दिवसासाठी तहकूब करण्यात देखील आलंय. अविश्वास ठरावाच्या मुद्द्यावर बोलताना धनखड यांनी मी एका शेतकऱ्यांचा मुलगा आहे आणि विरोधकांच्या आरोपांमुळे आपण खचून जाणार नाही असं विधान त्यांनी केलंय.
मुंबईतल्या दादरमध्ये ऐंशी वर्षांपासून असलेल्या आणि हमालांनी बांधलेल्या हनुमानाचं मंदिर, या मंदिराला भाजप सरकारने नोटीस पाठवली आहे. ती नोटीस माझ्याकडे आहे. तुम्ही रेल्वेच्या जागेवर अतिक्रमण केल्याचं सरकारचं म्हणणं आहे. हे मंदिर ऐंशी वर्षापूर्वीचं आहे, जे आता पाडायला निघाले आहेत. हे कुठलं हिंदुत्व आहे? आम्हाला जेव्हा प्रश्न विचारला जातो की तुम्ही हिंदुत्व सोडलं आहे का, मग तुम्ही हे काय सोडलं आहात, असा खोचक प्रश्न उद्धव ठाकरेंनी विचारलाय. दिवंगत क्रिकेट प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांच्या जयंतीनिमित्त शिवाजी पार्क येथे आचरेकर यांच्या स्मारकाचं उद्घाटन करण्यात आलं. त्यावेळी त्यांचे एकेकाळचे शिष्य असलेले सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी हे उपस्थित होते. यावेळी मंचावर बसलेल्या विनोद कांबळी आणि सचिन तेंडुलकर यांच्या भेटीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. विकी ललवानी यांना दिलेल्या एका मुलाखतीत विनोद कांबळींनी आपले आजारपण, कौटुंबिक आणि सध्याची आर्थिक परिस्थिती याबाबत भाष्य केलंय. तसंच आपला मुलगाही क्रिकेट क्षेत्रात खेळत असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. राजधानी दिल्लीतील सहा शाळांना शुक्रवारी पहाटे ईमेलद्वारे बॉम्बने उडवून देण्याची धमकी देण्यात आल्याचा प्रकार आता उघडकीस आलाय. याबद्दलची माहिती अग्निशमन विभागाकडून देण्यात आली आहे. या धमक्यांमुळे पोलीस आणि अग्निशमन विभागाच्या अधिकाऱ्यांनी शाळा परिसरात शोध मोहीम सुरू केली आहे. ईमेलद्वारे धमकी मिळालेल्या शाळांमध्ये D P S East of Kailash, Salwan school, modern school आणि केब्रिज स्कूल या शाळांचा समावेश आहे. नऊ डिसेंबर रोजी देखील जवळपास चाळीस शाळांना अशाच धमकी आल्याचं आता प्र-, समोर येत आहे. महायुतीचं सरकार स्थापन होऊनही अद्याप मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटप झालेलं नाहीये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी शपथ घेतली, मात्र त्यांना अद्याप खाते वाटप झालेलं नाहीये. त्यामुळेच मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आता अडचणी येत्याचं समोर येत आहे. यात आता विरोधक देखील टीका करताना दिसतात. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी यापुढे जाऊन टीका केली आहे. ते म्हणाले, मंत्रिमंडळाची घोषणा झाल्यानंतर काही नेत्यांना हृदयविकाराचा झटका येणार असल्याची देखील शक्यता आहे, त्यामुळे आधीच रुग्णवाहिका तयार ठेवली पाहिजे, अशी देखील टीका संजय राऊतांनी केली आहे. न्यायालयीन कामकाजासाठी वापरण्यास जाणाऱ्या प्रिंटरसाठी दिलेले टोनर बनावट असल्याचे आता उघडकीस आले. एका नामवंत टोनर निर्मात्या कंपनीचे नाव न्यायालयीन प्रशासनाला बनावट टोनरची विक्री करण्यात आली आहे. या प्रकरणी न्यायालयीन प्रशासनाला टोनर तसेच संगणकीय साहित्य विक्री करणाऱ्या व्यावसायिकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत शिवाजीनगर न्यायालयातील कर्मचारी उत्तम थोरात यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार व्यंकटेश्वरा इन्फोटेक मंगलम ब्रेजा या कंपनीच्या संचालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. थोरात शिवाजीनगर जिल्हा न्यायालयात प्रशासकीय कर्मचारी म्हणून दाखल आहेत.